वेशीतल्या पाराखाली येसबा वाजंत्र्याचं खोपाट होतं. रोज संध्याकाळी तिथं येसबा पोरांचा रियाज घ्यायचा. येसबाच्या सनईला सळसळत्या पिंपळपानांच्या चिपळ्यांची साथ मिळायची. भारल्या सुरावटींचा सुरेल तवंग गावावर पसरायचा. वाजाप नसेल तेव्हा येसबाची पोरं जत्रेत पावे आणि फिरक्या तयार करून विकायचे. यातील मधल्या व्यंक्याला पोपटाचा भारी नाद. तो पोपट पकडून विकायचा. त्यांच्या खोपटातल्या घोसाळ्याला एक दोन तरी पिंजरे टांगलेले असायचेच. रस्त्यापल्याड यमाईच्या देवळात आमची शाळा भरायची. आम्ही पोरं लहान सुट्टी, मधली सुट्टी आणि फावल्या वेळात पिंजऱ्याभोवती जमा व्हायचो. विठू विठू म्हणून पोपटासंग बोलायचो. त्याला शेंगदाणे, पेरू, चिंचा आणि काय जमेल ते खायला घालायचो. टिवटिव करीत पोपट पिंजऱ्यात खालवर नाचायचा. हिरवा पोपटी, लाल चोचीचा, गळ्यात काळा पट्टा घालून मिरवणारा पोपट माझ्या मनात रुतायचा. आई रोज याच मार्गावरून शेताला जायची. मी तिला पोपट दाखवून विकत घेण्यासाठी तिच्या मागं लकडा लावायचा. आमची आई फार विचारी. ती माझी समजूत काढायची. म्हणायची, लेकरा, असं पाखरासनी कोंडून ठेवू नये. रानातला चांदीचारा खाणारी जात ती. काय वाटत असेल कोंडून ठेवल्यावर त्यासनी? आईचं हे बोलणं मला पटायचं नाही. मी म्हणायचा, आपण बी घालताव नव्ह त्यासनी पेरू, शेंगा, चिंचा आणि काय बाय. अरे नुसतं खायला घालून चालत नाही बाळा. त्याला कोंडून ठेवल्यानं त्यांचं रानातलं हुंदाडणं बंद होतंय. एवढ्याशा जागेत जीव कोंडतोय त्यांचा. गुदमरून जाईल इवलासा जीव. आई आपल्याला गंडिवतीया, पैसे द्याय लागत्यात म्हणून काय तरी सांगतीया, असा माझा भ्रम झाला होता. काय झालं तरी मनातला पोपट काही स्वस्थ बसू देत नव्हता. एक दिवस शिवागुरवानं बातमी आणली, देवस्थानातल्या धावड्यावर पोपटाची पिल्ली आहेत म्हणून. आमचा बेत पक्का झाला. थोरल्या चुलत्याच्या घरात एक जुना पिंजरा होता. मी तो आणला, साफसूफ करून ठेवला आणि आम्ही पोपट पकडायच्या मोहिमेवर रवाना झालो. झाड उंच, शेवटच्या केलकाच्या ढोलीत पोपटाची पिल्ली. झाडाला हात जोडले आणि कसरत करीत कसा तरी ढोलीजवळ पोचलो. आनंदाच्या भरात मी ढोलीत हात घातला तर एका पिल्लानं करकचून चावा घेतला. रक्त गळायला लागलं. खिशातून फडकं काढून हाताला गुंडळलं आणि हळूच एका पिल्लाला बाहेर काढलं. शिव्याला म्हटलं, शिव्या, टाकतो बघ खाली, तू पकड. शिव्यानं खाली हात पसरला, पोझिशन घेतली. मी त्या पिल्लाला खाली फेकले, पण ते वस्ताद निघाले. खाली पडता पडता निम्म्यातूनच ते उडून गेले. आमचा जीव हेटावल्यासारखा झाला. आता मी शाना झालो होतो. ढोलीत हात घालून दुसरं पिल्लू धरलं आणि तसंच फडक्यात गच्च पकडून हळूहळू खाली उतरलो. एकदाचं त्या पोपटाला पिंजऱ्यात बंद केलं आणि त्याला आंबा चिंचा टाकून आईभोवती आनंदाने नाचू लागलो.
आईला पण खूप आनंद झाला. तिच्या चेहऱ्यावर वेगळंच हसू उमटलं होतं. बराच वेळ पोपटासंग खेळत होतो. मला भुकेची सुद्धा शुद्ध नव्हती. 11 वाजून गेले होते. आईने ताट वाढून आणले आणि म्हणाली, बाळा, आज पोपटाला खेळवत देवाऱ्याच्या खोलीत जेवाय बस. पडत्या फळाची आज्ञा. मला पण आनंद झाला. आईनं दूध आणि केळं पिंजऱ्यात ठेवून पिंजरा आणि मला खोलीत बसवले. पाणी वगैरे काय लागेल ते देऊन आईने दार ओढून घेतले. बाहेरून हलकेच कडी लावत म्हणाली, बाळ, जेवून झाले की शांतपणे पोपटाला खेळवत बस. तेव्हा मला आईचे खूप कौतुक वाटले. बराच वेळ पोपटाशी खेळण्यात गेला. 1-2 तास झाले तरी कुणी दार उघडले नाही. वाट बघून दमलो तरी तिकडे कुणीच फिरकले नाही. हळूहळू आईचा डाव माझ्या लक्षात येऊ लागला. तिनं मला जाणून बुजून कोंडून ठेवलं होतं. कोंडल्या भावनेनेच जीव गुदमरल्यासारखा झाला. रडकुंडीला येऊन मी खिडकीतून आईला हाका मारू लागलो, पण कुणीही प्रतिसाद देत नव्हते. चुकून कुणी आलेच तर सगळ्यांनी ठरवून ठेवल्याप्रमाणे समजावणीच्या सुरात म्हणायचे, खेळ हं बाळ पोपटासंग, दंगा करू नको, आणि हसत हसत निघून जायचे. वेळ जाईल तशी माझी घालमेल वाढू लागली. आता मला या खोलीतून कुणी बाहेर काढत नाही वाटतं. मला तर आता भोकाड पसरावं असं वाटू लागलं. बघता बघता माझ्यातल्या वाघाचं मांजर झाले आणि त्या चार भिंतीच्या तुरुंगातला एकांत अनावर झाल्याने मी भोकाड पसरले. आगतिक होऊन दाराला धडाधडा धडक्या मारू लागलो. रडून रडून जीव बेजार झाला होता. पारतंत्र्याचं दुःख बराच वेळ माझ्या हृदयात उसासत होतं. बऱ्याच वेळानं आई आली आणि दार उघडून म्हणाली, बाळ, खेळलास ना पोपटासंग? झालं ना समाधान? उद्याही तुला असंच खेळायला देते हं. मी काहीच बोललो नाही. सरळ पिंजरा उचलून अंगणात आलो. तुळशी वृंदावनाजवळ पिंजरा ठेवून त्याचे दार उघडले. पिंजऱ्यातला पोपट भुरकन उडून सीताफळीच्या फांदीवर बसला. त्याने इकडे तिकडे बघत आकाशात झेप घेतली आणि बघता बघता आकाशाच्या निळाईत विरून गेला. तेव्हा माझे डोळे वेगळ्याच आनंदाने चमकत होते. आकाशात उंच उंच जाताना बारीक होत जाणाऱ्या पोपटाच्या ठिपक्याकडे पाहत मी टाळ्या पिटीत अंगणात उभा होतो आणि माझ्या मागे गालातल्या गालात खुदकन हसत माझी आई उभी होती. जे 100 भाषणे देऊन कळणार नाही ते स्वातंत्र्याचे महत्त्व माझ्या अडाणी आईने आपल्या कृतीतून दाखवून दिले होते. पोपटा पोपटा बोलतोस गोड, खाणार का पेरूची फोड, नाही रे भाऊ मला सोड, रानात जाईन, उंच उंच फांदीवर झोके घेईन. तळमळीने कांबळे गुरुजी शाळेत कविता शिकवायचे. त्या कवितेचा अर्थ आत्ता मला समजला होता. यानंतर पोपटच काय, साध्या कुत्र्याच्याही वाटेला मी कधीही गेलो नाही. धन्यवाद.